इथे पाहू शकता, मी खूप छान असा मखाण्याचा चिवडा बनवलेला आहे. आणि प्लीज सर्वांनी पूर्ण रेसिपी पहा, लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. अगदी छोटी आहे, सर्वांनी. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मखाण्याचा चिवडा, जो तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता किंवा देवांसाठी पंचमेवा म्हणून प्रसाद पण यूज करू शकता, जे तुम्ही प्रसादाला पण वापरू शकता. आता ह्याचा आपण चिवडा बनवणार आहोत आणि मी रोज पंचमेवासाठी याचा प्रसाद पण वापरत आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. इथे पाहू शकता, हे सगळं आपण साहित्य घेतलेले आहे आणि मखाणे पण खूप सारे घेतलेले आहे. हे सगळं आपल्याला तुपावरती भाजून बनवायचं आहे. आणि सोबतच हा माझा प्रसादाचा डब्बा आहे, म्हणजे देवांना प्रसाद ठेवण्यासाठी. ह्यात पण तुम्ही पाहू शकता, ह्यात पण काजू, बदाम, खडी साखर, मखाणे, खोबरं, मनुके, खडी साखर पण आहे ह्याच्यामध्ये. आणि हे साखर फुटाणे आहेत, हे पाहू शकता. आपण जर असा चिवडा बनवला तर तो आपण एका डब्यात भरून ठेवू शकतो पंचमेवा म्हणून प्रसादाला. हा भाजलेला नाही, हा असाच आहे. गॅसवरती आता कढई ठेवलेली आहे, कढई पण छान गरम होत आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेत आहे. हे पहा, हे म्हशीच्या दुधापासून बनलेलं तूप आहे. तसं तर तुम्ही प्रसादाला जर बनवणार असाल तर गाईच्या दुधाच्या तुपामध्ये बनवा, म्हणजे गाईचं जे तूप असतं त्याच्यामध्ये बनवा. हे पहा, मी हा चिवडा बनवत आहे उपवासासाठी वगैरे. आणि असा पण तुम्ही थंडीत वगैरे पौष्टिक मुलांना म्हणून बनवून खाऊ शकता. ह्याच्यामध्ये तर हे तूप टाकून घेत आहे मी. तूप छान वितळतंय. तूप पण छान गरम झालेलं आहे. मी त्याच्यामध्ये आता आधी खोबरं भाजून घेते थोडंसं तुपावरती. हे पाहू शकता, थोडंसं खोबरं असं मस्त खरपूस भाजून घेऊया तुपामध्ये. आणि हा चिवडा बनवून ठेवल्यानंतर मग खूप टेस्टी खाण्यासाठी आपल्याला अगदी कधीही तुम्ही खाऊ शकता किंवा ट्रॅव्हलमध्ये कुठं बाहेर जाणार असेल तर हा घेऊन पण जाऊ शकता. एकदा बनवल्यानंतर ना तुम्ही आरामात हा चिवडा महिनाभर ठेवून खाऊ पण शकता, काहीही प्रॉब्लेम येत नाही. हे पाहू शकता. आणि ह्या चिवड्यापासून तुम्ही हे सगळं जे काय भाजलेलं आहे हे सगळं तुम्ही मिक्सरला बारीक करून पौष्टिक असे तुपावरचे मस्त लाडू पण बनवू शकता खाण्यासाठी. थोडीशी खजूर वगैरे पण वापरू शकता. हे पहा, मस्त असं आपलं खोबरं भाजलेलं आहे. अजून थोडंसं भाजून घेते आणि काढून घेते मी हे. आपण आता हे काढून घेऊया पटकन. हे पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये हे काजू आहेत हे भाजून घेऊया अगोदर. हे पाहू शकता, हे काजू छान भाजून घ्यायचे आपल्याला असे तुपावरती. बदाम पण छान आपल्याला भाजलेले आहेत, हे पाहू शकता, कारण हे तडतड वाजायला लागलेत आणि असे उकलायला लागलेत, त्यामुळे हे भाजलेले आहेत. जास्त भाजायचे नाही कारण नंतर करपतात. आपण काढल्यानंतर पण त्यांची प्रोसेस चालू राहते. हे पाहू शकता. आता सोबतच आपण त्याच्यामध्ये थोडेसे हे बदाम सोबत काजू पण भाजून घेणार आहोत. आणि तेल खूप गरम आहे, त्यामुळे गॅस एकदम स्लो करत आहे मी. लगेच भाजले जातात. काजू पण आपले भाजलेले आहेत, पाहू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी घेऊ शकता, अगदी किती जास्त घ्यायचे किती कमी घ्यायचे, जसं तुम्हाला परवडेल तसं. हे पहा, हे पण आपण काढून घेतले. त्यात आपण काजू बदाम खोबरं भाजून घेतलेलं आहे, म्हणून की आपण नंतर टाकणार आहोत. आता मी ह्याच तुपामध्ये हे जे शेंगदाणे आहेत हे टाकून घेत आहे. हे पाहू शकता, हे शेंगदाणे पण छान भाजून घ्यायचे. हे शेंगदाणे आपले बदामचंच काम करतात ह्या, हे पाहू शकता. ह्यांना पण आपण अशाच पद्धतीत छान तडतड होईपर्यंत तेलावरती भाजून घ्यायचं. इथे पाहू शकता किती छान तडतड तडतड आवाज येत आहे, एकदम मस्त असे. आपल्याला असेच तुपावरती यांना भाजून घ्यायचे. पाहू शकता किती छान आवाज येत आहे. आपले शेंगदाणे पण छान भाजून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे भाजते टाक मला थोडेसे मनुके पण मी ह्याच्यामध्येच मिक्स करून घेते, म्हणजे जास्त मनुक्यांना आपल्याला जादा तळायचं नाहीये, त्यामुळे ह्याची जी हीट आहे ती मनुक्यांना लागली तरी बास झाली, म्हणजे त्यामुळेच ते मनुके फुगले जातील. हे पाहू शकता कसे ते फुगायला लागलेत लगेच. आणि आता आपण ह्यांना काढून घेणार आहोत. हे सगळं आपल्याला एकत्रच काढून घ्यायचं आहे चिवड्यासाठी ताटामध्ये. तर मी हे सगळं ह्याच ताटात काढून घेतलं, पाहू शकता. आणि आता हे जे थोडंसं तूप उरलेलं आहे ह्याच तुपावरती आपल्याला हे मखाने भाजून घ्यायचे आहे, जे आपण चिवड्यासाठी करणार आहोत. हे पाहू शकता, हे मखाने पण आपण छान आता हे अशाच तुपावरती भाजून घेणार आहोत. जे आपण थोडंसं तूप होतं कढईमध्ये त्यातच हे भाजत आहोत, ज्यामुळे एकदम असे कुरकुरीत होतात. म्हणजे हे कसे आता आपण विकत आणल्यानंतर असे सादाळलेले असतात, त्यामुळे हे पाहू शकता. आता ह्यांना आपण असं छान भाजून घ्यायचं. आपले मखाने पण छान भाजून झालेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता हे मखाने मी ह्या छोट्याशा भांड्यात ओतून घेत आहे. अशा पद्धतीने हे आपण ह्यात टाकून घेतलेत. हे पाहू शकता किती मस्त असे कुरकुरीत वाजत आहेत. आणि आता हे थोडेसे गरम आहेत, पूर्ण गार झाल्यावरती याचा पूर्ण असा भुगा होणार. हे पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे काय बनवलेलं आहे सगळं ते सगळं आपण ह्याच्यावर टाकून घेऊया चिवड्यावरती, म्हणजे आपला चिवडा बनवण्यासाठी जे आपण करणार आहोत. हे पाहू शकता. आणि हे पण गरम आहे, त्यामुळे हाताला थोडं भाजतंय माझ्या.
ह्यात जे थोडंसं तूप आहे ते पण मी ह्याच्यातच टाकून घेत आहे. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे एकदम, कारण खाली सांडतंय थोडंसं घमेलं लहान असल्यामुळे हे छोटं आहे जरा. दुसरं घमेलं काय कारणास्तव मी बाजूला काढलेलं आहे. हे पाहू शकता, हे सगळं आपल्याला असंच मिक्स करायचं. मी आधी मिक्स करून घेते. तर थोडंसं आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि ते पण सगळं एकत्र करून घेणार आहोत मीठ पण, हे पाहू शकता, ज्यामुळे आपल्या चिवड्याला खूप छान चव येते. आणि तुम्हाला हवा असल्यास तुम्ही तिखट पण टाकू शकता, पण मला तिखट नको आहे त्यामुळे मी तिखट नाही टाकणार. थोडीशी आता पिठी साखर पण टाकून घेत आहे ह्याच्यामध्ये मी. आपण थोडीशी पिठी साखर पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ही पण मिक्स करून घ्यायची. अजून थोडीशी टाकणार आहे मी, हे पाहू शकता. आणि सगळं हलवून घेते मी अगोदर. मस्त असा आपला चिवडा तयार झालेला आहे, पाहू शकता. आणि तुम्ही खाऊ शकता हा चिवडा अगदी उपवासाला असाही आवडीने खाऊ शकता, हे पाहू शकता, किंवा प्रसादाला पण यूज करू शकता.